शाहूवाडी तालुक्यात सुरू असलेल्या महसूल सेवा पंधरवड्यात राबवण्यात येणारे उपक्रम तालुक्यातील गावागावातील लोकांच्यापर्यंत पोहोचवावेत आणि त्याचा लाभ मिळावा यासाठी तालुक्यातील प्रत्येक गावात ग्रामसभेचं आयोजन करून या पंधरवड्याचं महत्त्व आणि शासनाकडून मिळणाऱ्या योजनेची माहिती देण्यात आली. तालुक्यातील शेती शिवारामध्ये जाणारे पाणंद रस्ते आणि पाणंद रस्त्यांचे नकाशाप्रमाणे मोजणी करून अतिक्रमण मुक्त करून ते खुले करणार असल्याची माहिती प्रभारी तहसीलदार गणेश लव्हे यांनी दिली. शाहूवाडी तालुक्यात महसूल सेवा पंधरवडा गतीनं राबवण्यासाठी नायब तहसीलदार गायकवाड, नायब तहसीलदार प्रदीप जाधव, तालुक्यातील सर्व मंडल अधिकारी, तलाठी यांच्यामार्फत शासनाच्या सर्व योजना गावागावात पोहोचवण्याची कामं जलद गतीनं सुरू आहेत. या पंधरवड्यामुळे शेत शिवारातील पाणंद रस्ते खुले होणार असल्यानं शेतकऱ्यांना शेती शिवारात जाण्यासाठी याचा चांगला फायदा होणार आहे. TV next मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.